तिने 3 फ्री थ्रो फेकले. You are understanding Marathi? I said in Marathi. तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने 3 फ्री 4 फेकले.
तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने एकदा म्हणून दाखव.
मग आता काय करीत होतो मी? आता झोपलो होतो का गोदड घेऊन इथं? आता म्हणतोयच ना, तिने 3 फ्री थ्रो फेकले.
तिने 3 काय?
आता दुसरं, नाच रे मोरा आंब्याच्या बनात म्हणा.
नाच रे मोरा.
धन्यवाद धन्यवाद वहिनी. दुसरे दुसरे दुसरं दुसरं.